सामाजिक कार्यात अग्रेसर असलेले लिओ क्लब ऑफ कोपरगाव वर्षभर विविध सामाजिक उपक्रम राबवत असतात. दिनांक एक जुलैला क्लबचे नवीन पदाधिकारी नेमणूक केली जाते. त्याप्रमाणे यावर्षी एक जुलै दोन हजार चोवीस ते तीस जून दोन हजार पंचवीस नूतन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली आहे. Leo Club of Kopargaon President Leo Dheeraj Karachiwala, Secretary Leo Manas Nagare, Treasurer Karan Shah, Vice President Harshal Krishnani, Joint Secretary Shubham Bhadakwade, Joint Treasurer Harshal Hole, Past President Prithvi Shinde, Membership Chairman Aditya Gujarati, P R O Sumit Singer, Leo Advisor Lions Rajesh Thole, Leo Co Advisor Lions Abhijit Acharya या नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचे सर्वत्र अभिनंदन केले जात आहे. या नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांनी पदभार स्वीकारल्याबरोबरच विविध सामाजिक उपक्रम हाती घेत पहिल्या दिवशी लिओ क्लब ऑफ कोपरगावच्या वतीने कृषी दिवस निमित्ताने बाजारातील शेतकऱ्यांना उन्हाची दाहकता लक्षात घेता टोपी वाटप करण्यात आले. तसेच दुष्काळग्रस्त परिस्थिती बघता वृक्ष लागवड करण्यात आली. सी ए डे म्हणजेच चार्टर्ड अकाउंटंट डे निमित्त सर्व सी चा सन्मान लिओ क्लबच्या वतीने करण्यात आला. त्याचप्रमाणे डॉक्टर डे निमित्तानेही सर्व डॉक्टरांचा सन्मान करण्यात आला आहे. सामाजिक बांधिलकी जपत फेरीवाले व बाजारातील विक्रेत्यांना उन्हाची दाहकता लक्षात घेता टोपी वाटप लिओ क्लब ऑफ कोपरगावच्या वतीने करण्यात आले. पदभार स्वीकारताच पहिल्याच दिवशी पाच विविध सामाजिक उपक्रम राबवित कोपरगावकरांचे विशेष लक्ष लिओ क्लब ऑफ कोपरगावने वेधले आहे.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.